जय भीम, नमो बुद्धाय. आज 6 डिसेंबर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानिमित्त मी शोभा निकम एक स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे असा हा राजहंस. अस्पृश्यतेचा कलंक होते राखुनी रंक, अस्पृश्यतेचा कलंक होते राखुनी रंक, मिटविण्या जातीयतेचा डंक, जन्मा आले एक राजहंस. मिटविण्या जातीयतेचा डंक, जन्मा आले एक राजहंस, जन्मा आले एक राजहंस. घाव अस्पृश्यतेचा मनी, राजहंस पुस्तकात रमी. घाव अस्पृश्यतेचा मनी, राजहंस पुस्तकात रमी. बनून ज्ञानाचा धनी, सोडवी कोडी जातीयतेची जुनी. बनून ज्ञानाचा धनी, सोडवी कोडी जातीयतेची जुनी, सोडवी कोडी जातीयतेची जुनी. लेखणीची कठोर तलवार, करी विषमतेवर वार. लेखणीची कठोर तलवार, करी विषमतेवर वार. असे राजहंस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, देई अन्यायाला टक्कर. असे राजहंस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, देई अन्यायाला टक्कर, देई अन्यायाला टक्कर. उच्च नीचतेचा पुराग्रह, केला 14 तळे सत्याग्रह. उच्च नीचतेचा पुराग्रह, केला 14 तळे सत्याग्रह. बिमोड करण्या जाती द्वेष, करी नाशिक काळाराम मंदिर प्रवेश. बिमोड करण्या जाती द्वेष, करी नाशिक काळाराम मंदिर प्रवेश, करी नाशिक काळाराम मंदिर प्रवेश. रुजवण्या स्वातंत्र्य समता बंधुता, पुढे येई हा निर्मळ मनाचा नेता. रुजवण्या स्वातंत्र्य समता बंधुता, पुढे येई हा निर्मळ मनाचा नेता. बनून संविधानाचा प्रणेता, अजरामर झाला हा भाग्यविधाता. बनून संविधानाचा प्रणेता, अजरामर झाला हा भाग्यविधाता, अजरामर झाला हा भाग्यविधाता.
काटेरी तुडवून वाट, दाखवली समतेची पहाट. काटेरी तुडवून वाट, दाखवली समतेची पहाट. प्रत्येक दिनी जखमांचा प्रवास, देई आम्हास स्वाभिमानाचा घास. प्रत्येक दिनी जखमांचा प्रवास, देई आम्हास स्वाभिमानाचा घास. देई आम्हास स्वाभिमानाचा घास. लिहून बुद्ध धम्म पुस्तक, करी शांत आपले मस्तक. लिहून बुद्ध धम्म पुस्तक, करी शांत आपले मस्तक. 6 डिसेंबर महापरिनिर्वाणाचे दस्तक, त्रिवार वंदन आमचे होऊन नतमस्तक. 6 डिसेंबर महापरिनिर्वाणाचे दस्तक, त्रिवार वंदन आमचे होऊन नतमस्तक. त्रिवार वंदन आमचे होऊन नतमस्तक. कोटी कोटी वंदन होऊन नतमस्तक. कोटी कोटी वंदन होऊन नतमस्तक.